तर नेक्स्ट आपला इथे तुम्ही फॅब्रिक बघू शकता, जॉर्जेट फॅब्रिकवरती तुम्हाला इथे सॅम्पल इथे बघायला मिळतोय आणि प्युअर येलो कलरमध्ये तुम्ही इथे बघू शकता, येलो कलरच्या फॅब्रिकवरती येलो कलरमध्ये तुम्हाला इथे सॅम्पल इथे मिळतोय. आणि त्यावरती जी बुटींचं डिझाईन केलेली आहे, जी छोटे छोटे डिझाईन केलेली आहे त्यामध्ये तुम्ही इथे बघू शकता. तर तुम्ही इथे बघू शकता जे पॅचेस दिलेले त्या पॅचेसमध्ये थ्रेड वर्क केलेले, जसं साडीचा कलर आहे त्याच प्रकारे पूर्ण थ्रेड वर्क केलेले आहे. आणि पूर्ण साडीमध्ये तुम्ही इथे बघू शकता कशा पद्धतीने जे वर्क केलेलं आहे, जी डिझाईन आहे, कॉम्बिनेशन आहे, किती छान दिसतंय. ठीक आहे, आणि त्यावरती थ्रेड वर्क बघू शकता कशा पद्धतीने केलं आहे. आणि या टाईपची साडीची डिमांड आता सध्या खूप जास्त आहे, जसं की समोर लग्नाचा सीझन येतोय, त्यामध्ये तुम्ही इथे बघू शकता या टाईपचं साडीचं कलेक्शन तुम्हाला इथे बघायला मिळतं. ज्या लाइनिंग प्रकारे तुम्हाला दिसते त्या लाइनिंगमध्ये पूर्ण फिरोजगी डायमंड, आता तुम्ही इथे एकदम जवळून बघू शकता की पूर्ण तुम्हाला फिरोजगी डायमंडचं वर्क इथे बघायला मिळते पूर्ण गोल्डन कॉम्बिनेशन सोबत. ठीक आहे, त्यानंतर जे पॅचेस दिलेले आहे पूर्ण साडीमध्ये, पूर्ण पल्लूमध्ये, तेही तुम्ही इथे बघू शकता की तुम पूर्ण प्लेट्सवरती सुद्धा हे अशा प्रकारचे तुम्हाला बघायला मिळतात ते. ठीक आहे, या टाईपची व्हरायटीज तुम्हाला अजित झोन प्रोव्हाइड करून देतो मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, मी श्री स्वागत करते पुन्हा तुमचं अजित झोनच्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, तर आज मी तुमच्यासाठी साडीजच्या काउंटरमध्ये आलेले आहे आणि साडीजच्या काउंटरमध्ये येऊन मी तुमच्यासाठी स्पेशल कलेक्शन घेऊन आलेले आहे. तुम्ही खूप जास्त रील स्क्रॉल करताना तुम्ही खूप जणांचे बघितलं असेल अकाउंटवरती की जिमीचू फॅब्रिकची जी साडी आहे ती सध्या खूप जास्त चालते. तर मित्रांनो, त्या साडीचं कलेक्शन आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे जिमीचू फॅब्रिकवरती. तुम्ही बघितलं असेल की तुम्हाला रेडीमेड सूटमध्ये, गाऊनमध्ये, क्रॉप टॉप्समध्ये, साडीजमध्ये, हर एक ड्रेस मटेरियलमध्ये सुद्धा तुम्हाला या टाईपचे फॅब्रिकमध्ये तुम्हाला वेगवेगळे कलेक्शन तुम्हाला बघायला मिळतात. पण आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी हे सर्व काही कलेक्शन एका साडीच्या पॅटर्नमध्ये घेऊन आलेले आहे, त्यात वेगवेगळे डिझाईन मी तुम्हाला दाखवणार आहे मित्रांनो आणि वेगवेगळी व्हरायटी आहे, तर एंडपर्यंत बघायला विसरू नका. तर आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. पहिला आपला सॅम्पल तुम्ही इथे बघू शकता, जिमीचू फॅब्रिकवरती स्काय ब्ल्यू कलरच्या कलरमध्ये तुम्हाला इथे बघायला मिळतोय आणि यावरती जी डिझाईन केलेली आहे, थ्रेड वर्क जे तुम्हाला इथे बघायला मिळते, पूर्ण साईड बॉर्डरमध्ये तुम्ही इथे बघू शकता, कट साईड बॉर्डर तुम्हाला इथे बघायला मिळते आणि त्यावरती फिरोजगी डायमंड, पूर्ण साडीमध्ये तुम्हाला फिरोजगी डायमंडचं वर्क वर्क इथे बघायला मिळतंय. आणि जे साडीच्या बॉर्डरला तुम्ही इथे बघू शकता स्टोनचं काम तुम्हाला इथे मिळतंय. ठीक आहे, आणि त्यावरती थ्रेड वर्क बघू शकता कशा पद्धतीने केलं आहे. आणि या टाईपची साडीची डिमांड आता सध्या खूप जास्त आहे, जसं की समोर लग्नाचा सीझन येतोय, त्यामध्ये तुम्ही इथे बघू शकता या टाईपचं साडीचं कलेक्शन तुम्हाला इथे बघायला मिळतं. पूर्ण साडीमध्ये तुम्हाला फिरोजगी डायमंडचं वर्क इथे मिळते. तर ब्लाऊजही तुम्हाला दाखवून देते, एकदम छान आणि फॅन्सी ब्लाऊजही तुम्हाला वर्क सोबत तुम्हाला इथे बघायला मिळतोय. तर तुम्ही इथे ब्लाऊज बघू शकता, जी ब्लाऊजची डिझाईन केलेली आहे, स्लीव्हची डिझाईन आहे किंवा बॅक साईडची जी डिझाईन केलेली आहे ती पण किती छान प्रकारे तुम्हाला इथे बघायला मिळते मित्रांनो. ठीक आहे, यामध्ये तुम्हाला सा पाच ते सहा पीसेसचा सेट येतो, त्यातही तुम्हाला कलर डिझाईन वेगवेगळे बघायला मिळतात.
तर नेक्स्ट आपला इथे तुम्ही फॅब्रिक बघू शकता, जॉर्जेट फॅब्रिकवरती तुम्हाला इथे सॅम्पल इथे बघायला मिळतोय आणि प्युअर येलो कलरमध्ये तुम्ही इथे बघू शकता, येलो कलरच्या फॅब्रिकवरती येलो कलरमध्ये तुम्हाला इथे सॅम्पल इथे मिळतोय. आणि त्यावरती जी बुटींचं डिझाईन केलेली आहे, जी छोटे छोटे डिझाईन केलेली आहे, त्यामध्ये तुम्ही इथे बघू शकता पूर्ण थ्रेडवर्कवरती तुम्हाला पूर्ण इथे कलर पूर्ण फिरोजगी डायमंडचं वर्क इथे मिळतंय आणि पूर्ण बॉर्डरमध्ये साडीच्या पूर्ण बॉर्डरमध्येही तुम्हाला वर्क इथे मिळतंय. ठीक आहे, यामध्ये तुम्हाला पूर्ण साडीची लेंथ येणार आहे सिक्स थर्टी मीटर आणि विथ ब्लाऊज सोबत. तर तुम्ही पूर्ण साडीमध्ये जे हेवी काम दिसतंय तुम्हाला, आता सध्या लग्नाचा सीझन आहे त्यामध्ये ब्रायडलसाठी हे सर्व काही कलेक्शन तुम्ही ठेवू शकता. या टाईपचं सर्व कलेक्शन तुम्हाला अजित झोन प्रोव्हाइड करून देते फक्त एका होलसेल रेटमध्ये. आपल्याकडे स्टार्टिंग प्राइस साड्यांमध्ये एकशे अकरा रुपयापासून स्टार्टिंग होऊन जाते. यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला साड्यांचं कलेक्शन इथे बघायला मिळतं. आणि बॉक्स पॅकेजिंगची गोष्ट करू तर बॉक्स पॅकेजिंग तुम्ही बॅकग्राऊंडला बघू शकता कशा पद्धतीचे असते. आणि डमीजमध्ये सुद्धा जर तुम्हाला सिम्पल डेली वेअरसाठी जर सुद्धा जर साड्यांचं कलेक्शन पाहिजे असेल किंवा बस्त्यासाठी जर कलेक्शन पाहिजे असेल किंवा तुम्हाला गे देणं घेवांसाठी जर साड्यांचं कलेक्शन पाहिजे असेल तेही तुम्हाला अजित झोनमध्ये एका छतखाली प्रोव्हाइड होऊन जातं. बनारसी कॉन्सेप्टवरती साड्यांचं कलेक्शन पाहिजे आहे तर तुम्हाला मिळणार आहे फक्त अजित झोनमध्ये. तर तुम्ही इथे बघू शकता सीमर जॉर्जेटवरती आपल्याकडे नेक्स्ट पॅटर्न आहे आणि कलर चार्ट तुम्ही इथे बघू शकता लाईटमध्ये तुम्हाला कसा दिसतोय मित्रांनो मला माहिती नाही, पण माझ्यासमोर जो पॅटर्न आहे आणि जो कलर आहे तो एकदम छान आणि सुंदर दिसतोय. तर तुम्ही इथे बघू शकता जे पॅचेस दिलेले त्या पॅचेसमध्ये थ्रेड वर्क केलेले, जसं साडीचा कलर आहे त्याच प्रकारे पूर्ण थ्रेड वर्क केलेले आहे. आणि पूर्ण साडीमध्ये तुम्ही इथे बघू शकता कशा पद्धतीने जे वर्क केलेलं आहे, जी डिझाईन आहे, कॉम्बिनेशन आहे, किती छान दिसतंय. तर आता सध्या फिरोजगी डायमंड सोबत जे साड्यांचं वर्क येतंय ना पूर्ण साडीजमध्ये ते एकदम छान आणि सुंदर ट्रेंडिंगमध्ये सध्या खूप चालू आहे. तुम्ही इंस्टाग्रामवरती सुद्धा बघितलेलं असेल किंवा तुम्हाला जर असं वाटत असेल की आपण कुठून बाय करायचं, तर आपण बाय करायसाठी आपल्याकडे एक फार्म आहे जिथे तुम्हाला सर्व काही व्हरायटी एका छतखाली मिळतात, ती म्हणजे अजित झोन. तर तुम्ही नेक्स्ट आपला सॅम्पल इथे बघू शकता की सीमर जॉर्जेटवरती तुम्हाला इथे सॅम्पल बघायला मिळतोय आणि एकदम डार्क कलरमध्ये आणि यामध्ये ज्या लाइनिंग प्रकारे तुम्हाला दिसते त्या लाइनिंगमध्ये पूर्ण फिरोजगी डायमंड, आता तुम्ही इथे एकदम जवळून बघू शकता की पूर्ण तुम्हाला फिरोजगी डायमंडचं वर्क इथे बघायला मिळते पूर्ण गोल्डन कॉम्बिनेशन सोबत. ठीक आहे, त्यानंतर जे पॅचेस दिलेले आहे पूर्ण साडीमध्ये पूर्ण पल्लूमध्ये तेही तुम्ही इथे बघू शकता की तुम पूर्ण प्लेट्सवरती सुद्धा हे अशा प्रकारचे तुम्हाला बघायला मिळतात ते. ठीक आहे, या टाईपची व्हरायटीज तुम्हाला अजित झोन प्रोव्हाइड करून देतो मित्रांनो. तर नेक्स्ट आपला सॅम्पल तुम्ही इथे बघू शकता कशा पद्धतीचं लाईट चार्टमध्ये पूर्ण तुम्हाला सॅम्पल इथे बघायला मिळणार आहे, हेवी कलेक्शन. आणि या साईडला जे कट साईड बॉर्डरवरती जे वर्क केलेलं आहे ते पूर्ण तुम्हाला थ्री डी सिक्वेन्स प्लस तुम्हाला यावरती स्टोन वर्कचं काम इथे बघायला मिळते आणि ज्या साडीमध्ये पूर्ण साडीमध्ये जे वर्क केलेलं आहे पूर्ण सिक्वेन्सवरती थ्री डी सिक्वेन्सवरती काम केलेलं आहे मित्रांनो. तर या टाईपचं कलेक्शन जर तुम्हाला घरी बसल्या बसल्या जर ऑर्डर प्लेस करायचं असेल तर आपला जो स्क्रीनवरती नंबर चालू आहे त्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि पूर्ण इन्फॉर्मेशन घेऊ शकता. तर आपला नेक्स्ट सॅम्पल इथे बघू शकता मित्रांनो. तर इथे बघू शकता तुम्ही या टाईपची व्हरायटी तुम्हाला इथे बघायला मिळते. जपानी क्रॅपवरती तुम्हाला इटालियन म्हणजे की जपानी क्रॅपवरती तुम्हाला या टाईपची व्हरायटीसुद्धा साडीजमध्ये बघायला मिळते. जसं की लास्ट टाईम मी तुमच्यासाठी नाईट वेअरमध्ये सुद्धा इटालियन क्रॅपवरती तुमच्यासाठी मी नाईट वेअरचं कलेक्शन घेऊन आलेले होते आणि आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्ही ते बघू शकता तुम्हाला साडीमध्ये सुद्धा मी कलेक्शन दाखवते. या टाईपचं कलेक्शन तुम्हाला जिमीचू फॅब्रिकवरती सुद्धा मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. तर तुम्ही इथे बघू शकता साडीचा जो पल्लू आहे आणि त्यावरती पूर्ण जे नेटच्या कपड्यासोबत जे काम केलेलं आहे त्यावरती थ्रेड वर्क केलेलं आहे, प्लस स्वारोवस्की डायमंडचं वर्क तुम्हाला पूर्ण साडीमध्ये इथे बघायला मिळते. पूर्ण पल्लूपासून तर पूर्ण प्लेट्सपर्यंतचं सा सर्व काम तुम्हाला या व्हिडिओमध्ये इथे बघायला मिळत असेल मित्रांनो. तर जर तुम्हाला याचं जर कॅटलॉग मागून जर पूर्ण प्रोडक्ट परचेस करायचं असेल तर आपला जो स्क्रीनवरती नंबर चालू आहे त्यावरती कॉन्टॅक्ट करा आणि पूर्ण इन्फॉर्मेशन घेऊन स्वतःचा बिझनेस स्टार्ट करू शकता. आता जर तुम्हाला असं वाटत असेल की आपल्याला बिझनेससाठी किती इन्कम लावली पाहिजे किंवा काय, तर मित्रांनो तुम्ही पंधरा ते वीस हजार रुपयापासून सुद्धा स्वतःचा बिझनेस स्टार्ट करू शकता. तर अजून काही माहिती पाहिजे असेल तर जो स्क्रीनवरती नंबर चालू आहे त्यावरती कॉन्टॅक्ट करा आणि पूर्ण इन्फॉर्मेशन घेऊन व्हिडिओ बघा आणि त्यानंतर तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही स्वतःही इथे येऊन परचेस करू शकता मित्रांनो. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही आणि तुमच्या परिवाराचं लक्ष ठेवा. धन्यवाद.